हा, आम्हाला असणाऱ्या आवडी काहीतरी सुखातून निर्माण होतील, नाहीतर दुःखातून निर्माण होतील. अशाच आवडी निर्माण होत नाही. अ, आवडीचं मोठं अ, आवड कशी आहे अ, महाराज, हा जीव जन्माला आल्यापासून मरेपर्यंत याला आवड आहे. जन्माला आल्यापासून काय, अ, तुम्ही आम्ही जन्माला यायच्या अगोदर पण आम्हाला आवड आहे.
हम्म.
अ, तुम्ही म्हणा तुझ्या मनाचं बोलतो का? माझ्या मनाचं बोलत नाही. अ, महाराजांचं प्रमाण आहे, गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा जेतीचा विवाळा जिवाळा तेथे विंबे.
हा.
जीव ज्या वेळेला आईच्या गर्भात आहे, आईच्या उदरात आहे, त्यावेळेला त्या आईला लागणारे डोहाळे म्हणजेच कोणाची आवड आहे? त्या गर्भाची, त्या जीवाची आवड आहे. मग जन्माला आल्यानंतर पुन्हा त्याला आवडी लागत जातात. नाही नाही नाही, मेला तरी त्याच्या आवडी जात नाही. मला त्याचं विश्लेषण करायचं नाही. म्हणजे आवड हा तुमच्या आमच्या जीवनात प्रमुख घटक घटक बनून.